आजच्या या भागामध्ये आपण नागपंचमीविषयी संस्कृतमध्ये काही वाक्य पाहणार आहोत. पाहूया आपण एक एक वाक्य. श्रावण मासे शुक्ल पक्षे पंचम्यां तिथौ नागपंचमी संपद्यते. आता आपण अर्थ पाहूया. श्रावण मासे म्हणजे श्रावण महिन्यामध्ये, शुक्ल पक्षे पहिल्या पंधरवड्यात शुक्ल पक्षातील पंचम्यां तिथौ पंचमी तिथीला म्हणजे पाचव्या दिवशी नागपंचमी संपद्यते, नागपंचमी साजरी केली जाते. का? नागः कृषकस्य पर्यावरण सखा. कारण नाग हा कृषकस्य, कृषक म्हणजे शेतकरी, कृषकस्य म्हणजे शेतकऱ्याचा पर्यावरण सखा, पर्यावरणा पर्यावरणातील मित्र आहे. अतः तस्य प्रति आदरं स्नेहं च दर्शयितुम् आवश्यकम्. अतः म्हणजे म्हणून, तस्य प्रति त्याच्या प्रती त्याच्याविषयी, आदरं स्नेह च दर्शयितुम् आदर आणि प्रेम दर्शवण्यासाठी आवश्यक आहे. अतः एव नागं दृष्ट्वा न भेतव्यम. म्हणून नाग पाहिला की न भेतव्यम, घाबरून जाऊ नये. किंतु निसर्गरक्षणार्थम न हंतव्यः अयम. किंतु म्हणजे परंतु, परंतु निसर्गाच्या रक्षणासाठी, निसर्गाचं चक्र सर सुरळीतपणे चालू राहावं यासाठी न हंतव्य अयम. हंतव्य म्हणजे ठार मारणे. न हंतव्य अयम, आपण याला ठार मारू नये. आज आपण इथेच थांबतोय. लवकरच भेटू पुढील भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आठवणीने कमेंटही द्या. जयतु संस्कृतम.